हाय, हॅलो आणि नमस्कार. मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या Raavi स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, संध्याकाळचा टाईम आहे. मिस्टर गावी गेले होते सॅटर्डेला, तर संडेला लगेच आलेले आहेत. तर इथे मी जेवण बनवत आहे रात्रीचं. तर इथे कांदा भाजवत घातलेला आहे. मुगाची आमटी करायची आहे काळ्या मसाल्यातील. तर इथे घरची मुगाची डाळ आहे, तिला आता शिजवून घ्यायचं आहे. तर चला आता कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये डाळ न धुता मी तशीच टाकलेली आहे, कारण ही डाळ जी आहे ती घरी भरडलेली आहे जात्यावरती, त्यामुळे ती म्हणजे खराब नाही, एकदम स्वच्छ केलेली आहे. आणि नंतर मग पाणी टाकून मी तिला शिजवून घेणार आहे. त्यानंतर धने, खोबरं आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदासुद्धा भाजून झालेला आहे. मुगाची डाळ शिजवायला टाकलेली आहे. त्यानंतर आता तव्यावरती खोबरं, धने आणि मिरच्या भाजून घ्यायच्या. तर मिस्टर गावी गेले होते, त्यांनी खूप सारा भाजीपालासुद्धा आणलेला होता गावाकडनं आणि आमच्या शेतातले कांदे आणि लसूणसुद्धा आणलेला आहे. पाती सगळं तसाच घेऊन आले होते. इथे खोबरं टाकलेलं आहे भाजायला, डाळसुद्धा शिजत आहे. तोपर्यंत भात टाकून घेणार आहे मी. इथे तांदूळ घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरमध्ये टाकून घ्यायचे. नंतर मग पाणी टाकून, मीठ टाकून भात शिजवून घ्यायचा. तोपर्यंत इकडे डाळ पण शिजते आणि खोबरंसुद्धा भाजत आहे आणि त्याला अधूनमधून हलवून घ्यायचं कमी गॅसवरती. तर अशा प्रकारची आमटी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप छान होते. भातासोबत खूप छान लागते, बाजरीच्या भाकरीसोबतसुद्धा छान लागते. इथे मी बाजरीच्या भाकरीच बनवलेल्या आहेत. तर इथे भात आता टाकून घेतलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारची आमटी जर बनवत असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण ही आमटी जी आहे खूप टेस्टी लागते काळ्या मसाल्यातील. आमच्याकडे अशा प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात काळ्या मसाल्याच्या. तर मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे भातामध्ये. किंवा तुम्ही भात जर तुम्हाला जिरा राईस पाहिजे असेल तर तूप टाकून, जिरे टाकून नंतर तांदूळ धुवून टाकला तरी पण चालतो. तर आता खोबरंसुद्धा थोडंसं भाजलेलं आहे. त्यानंतर धनेसुद्धा त्यामध्येच टाकून घ्यायचे, कारण धणे जे आहेत ते वेगळे जर भाजले तर जळतात वगैरे किंवा काढायलासुद्धा प्रॉब्लेम होतो, बारीक असतात त्यामुळे. आणि धनेसुद्धा शेतातलेच आहेत. तर आता धने खोबरं भाजलेलं आहे, काढून घ्यायचं. त्यानंतर मिरच्यासुद्धा टाकून घ्यायच्या आहे भाजायला. आणि मिस्टर गावी गेले होते, ते सासरेसुद्धा आलेले आहेत त्यांच्यासोबत, त्यामुळे मग जास्त स्वयंपाक वगैरे करायचा होता.
तर आता मिरच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे इथे. कसं आहे ना मंडळी, ज्या मी भाज्या वगैरे बनवत असते ना त्या आमच्या गावाकडच्या पद्धतीनेच बनवत असते. कधी वेगवेगळ्यासुद्धा बनवते, कधी इकडच्या पद्धतीने सुद्धा बनवत असते किंवा कांदा टोमॅटोचं वाटण करूनसुद्धा बनवत असते. परंतु अशा गावाकडची माणसं असतील ना तर त्यांना अशा भाज्या आवडत नाही, तर अशा गावाकडच्या पद्धतीनेच भाज्या बनवल्या जातात शक्यतो, पारंपरिक पद्धतीच्या. तर आता इथे मसाला भाजून झालेला आहे, भातसुद्धा ठेवून दिलेला आहे, डाळ शिजत आहे तोपर्यंत हे वाटण वाटून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ आणि लसूण घालून घ्यायचं. तर डाळसुद्धा शिजत आलेली आहे. मुगाची डाळीला टाईम लागत नाही, लवकर शिजते. थोडीशी राहिलेली आहे शिजायची अजून. तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण मी आत्ताच एक होम किचन टूर दिलेली आहे, तर ती शॉर्ट व्हिडिओ बनवला होता. नंतर जेव्हा करेल तेव्हा डिटेलमध्ये सगळं व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे किचन टूरचा. तसेच होम टूरसुद्धा मी करणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि गावाकडचे व्हिडिओ बघण्यासाठी सुद्धा. तर इथे वाटण अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. जी डाळ आहे तीसुद्धा यामध्येच वाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे वाटण केलेलं आहे काळ्या मसाल्याचं. तर भाजीला काही नसेल ना तर अशा डाळींच्या भाज्या वरण खाऊनसुद्धा कंटाळा येतो आणि ॲसिडिटीसुद्धा होते. त्यामुळे अशा प्रकारच्या भाज्या तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. त्यानंतर डाळसुद्धा यामध्येच थोडा वेळ थंड झाली की नंतर वाटायचं आहे, नाहीतर मग गरम जर वाटली तर मिक्सरचे भांडं ते झाकण जे असतं ते वरती उडतं आणि चटका वगैरे बसायची भीती असते. तर चला आता मी याचं वाटणसुद्धा करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे वाटण दोन्ही एकत्र केलं आहे, भातसुद्धा शिजत आहे. तर चला आता फोडणी द्यायची आहे. इथे कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मसाले फक्त कांदा लसूण मसाला आणि हळद घेतलेली आहे. जास्त मसाले घ्यायची काही गरज नाही, कारण आपण यामध्ये धणे खोबरं घातलेलं आहे, एक मसालाच तयार झालेला होता. त्यानंतर कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, कच्च्या घाणीचं करडईचं तेल आहे. त्यानंतर तेल गरम झालं की यामध्ये कोथिंबीर आणि घेतलेले जो कांदा लसूण मसाला आणि हळद होती ते टाकून घ्यायचं. एक मिनिटभर, एक मिनिटसुद्धा नाही, तेल तापलेलं असेल तर एक दोन सेकंद फक्त हलवून घ्यायचं. नंतर जो मसाला वाटण करून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. तर इथे कमी गॅसवर ठेवलं आहे, कारण पावडर मसाले जे असतात ते लवकर जळून जातात. तर हे वाटणसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं.
आणि हे नंतर 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे, कारण मसालेसुद्धा भाजलेले आहे, जास्त परतायची काही गरज नाही, कच्चंसुद्धा राहत नाही आणि छान आमटी तयार होते. तर बघू शकता अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण थंडच पाणी टाकू शकतो, यामध्ये गरम टाकायचीसुद्धा गरज नाही. तर जे मिक्सरचं भांडं होतं तेच मी धुवून टाकलं आहे, कारण त्याला डाळ वगैरे चिटकलेली होती. जर तुम्हाला आवाज कमी येत असेल तर समजून घ्या, कारण इथे श्रव्या झोपलेली आहे आणि जर मोठ्याने बोललं तर ती लगेच उठेल त्यामुळे. आणि ती झोपल्यावरच मला म्हणजे मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे करत असते, घरातली कामं वगैरे, त्यामुळे तर आपल्याला आमटी किती हवी त्यानुसार इथे पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण आता बरीच करायची आहे मला आणि भाकरी बनवणार आहे त्यामुळे आमटी जास्त लागणार आहे. तर अशा प्रकारे आपली आमटी आता तयार होणार आहे. तर उकळी येऊ द्यायची आहे. उकळीसुद्धा फुटलेली आहे, मस्त खळखळून उकळी फुटलेली आहे. तर ही थोडंसं थंड झालं, थोडीशी आटवून घ्यायची, कारण पातळ झाली असेल ना तर डाळी असते त्यामुळे यामध्ये घट्ट नंतर होतेच थंड झाल्यावरती. तर बघू शकता अशा प्रकारे मस्त रशाची आमटी आपली इथे तयार झालेली आहे आता. त्यानंतर भातसुद्धा झाला आणि आमटीसुद्धा तयार झालेली आहे. आता तवा ठेवून घेतलेला आहे, भाकरी बनवायच्या आहे बाजरीच्या. तर एका पातेल्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर बाजरीच्या म्हणजे मी पीठ चाळून वगैरे ठेवत असते कधी कधी, कधी तसंच राहून जातं. गव्हाचं मात्र चाळूनच ठेवलेलं असतं. प्रत्येक वेळेस चाळून नाही ठेवत, जसं म्हणजे टाईम भेटेल तसं चाळते किंवा मग म्हणजे जसं भाकरी वगैरे चपाती करायची असेल तेव्हा चाळून घेत असते. भाकरी करताना आपण जे पीठ मळतो ना ते एकदम असं जोरात मळायचं आहे, जोर देऊन, तरच भाकरी व्यवस्थित येतात, नाहीतर मग आल्लत जर मळलं आणि व्यवस्थित जर मळलं गेलं नाही तर भाकरी चिरतात. तर अशा प्रकारे भाकरी तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने जशी मी बनवत आहे, तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने बनवत असाल. पीठ मळून घेतलं, भाकरसुद्धा मस्त थापून घेतलेली आहे. ते गॅस फुल करून घेतला तोपर्यंत तापायला ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे भाकर बनवलेली आहे. तवासुद्धा तापलेला आहे. पाणी टाकून चेक केलं तर भाकर त्यावरती टाकून घेतली. पाणी लावून घ्यायचं भाकरीला वरून, कमी गॅसवरती थोडा वेळ आपल्याला ती पचवून घ्यायची आहे एका साईडने, म्हणजे भाजून घ्यायची. तर भाकर दुसऱ्याही साईडने मी पलटून घेतलेली आहे. त्यानंतर बाकीच्या राहिलेल्या भाकरी सगळ्या बनवून घेणार आहे. सगळ्या 4-5 भाकरी बनवल्या होत्या मी आणि पांढरा भातसुद्धा होता.
तर कशी वाटली तुम्हाला बनवलेली भाकरी नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण भाकरी या सगळ्यांनाच येतात, असं नाही की कुणाला येत नाही. चपाती भाकरी सगळ्या स्त्रियांना येत असतात, गृहिणींना. तर दुसरी भाकर मी अशा प्रकारे थापून घेतलेली आहे. त्यानंतर भाजी आपली तयार झालेली होती. भाकरसुद्धा पहिली भाजून घेतलेली आहे. आता दुसरीसुद्धा तिला पाणी लावून घेतले. तर भाकरी करणं खूप सोपं असतं, टाईम बिलकुल लागत नाही. तर भाकरी ते भाजून घ्यायची आहे. गावाकडे कसं असतं, चुलीवरती जेवण बनवलं जातं. माझ्या माहेरी चुलीवरच बनवते आई, त्यामुळे त्या भाकरी खूप खरपूस आणि छान लागतात. पाट्यावरचं वाटण, चुलीवरच्या भाकरी एकदम मस्त बेत असतो तो. तसं गॅसवर जो भाजतो आपण त्याची चव एवढी व्यवस्थित म्हणजे चांगली येते, परंतु जसं चुलीवरचं असतं, पाट्यावरचं वाटण असतं तसे येत नाही. तर इथे भाकरसुद्धा मस्त अशी खरपूस अशी तयार झालेली आहे. भाजीसुद्धा आपली आमटीसुद्धा तयार झाली, बघू शकता बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे. आणि भाकरीसोबत अशा प्रकारचीच भाजी लागते, रस्सा भाजी. तर आमटी तयार झाली, भाकरीसुद्धा झाली आहे, भातसुद्धा झालेला आहे. त्यानंतर मिस्टर आले होते, तर त्यांनी बघू शकता इतका सारा भाजीपाला आणलेला आहे गावाकडनं येताना. ह्या काळी पाठ्याच्या मिरच्या आहेत, काळ्या पाठीच्या, एकदम तिखट चरचरीत. वाटाणासुद्धा आहे, कोथिंबीर आहे, मस्त हिरवीगार अशी फ्रेश मेथी, करडई, वांगेसुद्धा खूप छान आहेत, काटेरी वांगे आहेत. त्यानंतर भेंडीसुद्धा बघू शकता एकदम फ्रेश अशी भेंडी आहेत. असा सगळा कोबी आणलेला आहे, सगळा भाजीपाला घेऊन आलेले आहेत. त्यानंतर शेतातलाच ना आपला कांदा आणि लसूणसुद्धा आणलेला आहे. तर हा आहे घरचा आळू आहे आणि यामध्ये गवती चहासुद्धा आहे, शेतातलाच आहे. द्राक्ष आणलेला आहे येताना, ॲपलसुद्धा आहे. आणि जो कांदा आहे तो आमच्या शेतातला उपटून आणलेला आहे, पाती सगट कांदा घेऊन आलेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे हे कांदे आहेत. लसूणसुद्धा आहे, लसूणसुद्धा काढायला आलेला आहे. तर अशा प्रकारे गावरान लसूण आहे. तर खूप सारा भाजीपाला आणि सगळंच घेऊन आले. इथे पीठसुद्धा गावाकडनंच आणत असतो आम्ही, जसं संपलं तर तसं इकडनं आणतो, परंतु गावाकडे मिस्टरांचं महिन्यातनं एक चक्कर होत असतो, त्यामुळे गावाकडनंच पीठ घेऊन येतात. तर बघू शकता हा लसूण शेतातला पातीसगट लसूण आणलेला आहे, कांदेसुद्धा तसेच आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. नक्की चॅनलला आवडला तर लाईक.